इंडिया अगेन्स्ट करप्शनचे हेमंत पाटील यांनी आज पुणे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरला. खेळाडूंचे प्रश्न मांडण्याच्या उद्देशाने यावेळी हेमंत पाटील यांचे कार्यकर्ते क्रिकेटरच्या वेशात त्यांच्या समवेत लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी आले होते. यावेळी माध्यमांशी बोलताना हेमंत पाटील म्हणाले, मागील 75 वर्षात भाजप किंवा काँग्रेस या दोन्ही पक्षांनी भारतीयांसाठी काहीही केलं नाही. आजही बेरोजगारी, उपासमारी, महागाई हे प्रश्न आहेतच. या प्रश्नांच्या मध्ये खेळाडूंच्या प्रश्नांकडे तर कोणी लक्षच देत नाही. त्यामुळे खेळाडूंचे प्रश्न मांडण्यासाठी आपण उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
पुणे लोकसभेमध्ये मी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. पुणे शहरामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून धंगेकर सर आहेत, भाजपच्या माध्यमातून मुरलीधर मोहोळ आहेत आणि वंचितच्या पक्षाच्या अंतर्गत वसंत मोरे आहेत. ह्या तिघांच्या पटीनं आज मी जे 20 वर्षामध्ये जे काय पुणे शहरासाठी केलंय त्यामध्ये मराठा समाज असेल, धनगर असेल, मुस्लिम असेल, दलित समाज असेल, मातंग समाज असेल, अनेक समाजाच्या अडचणी दूर करण्याचा मी 20 वर्षामध्ये प्रयत्न केल्यामुळं आज पुणे लोकसभेमध्ये मी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. पुणे शहरामध्ये 70-75 वर्षापासून तुम्हाला एक छोटंसं संडास होत नाही. अनेक ठिकाणी अन्न वस्त्र निवारा ह्या गरजा सुद्धा ह्या राजकीय पक्षांनी भागवलेल्या नाहीत. म्हणून माझी आजची उमेदवारी मी आज भरलेली आहे. आणि माझा अजेंडा आहे पुणे लोकसभेमध्ये ज्या समस्या आहेत, आरक्षणाचा विषय असेल, तुम्हाला आता सांगितलं अन्न वस्त्र निवारा ह्या गरजा आहेत. अनेक समस्या शहरामध्ये आहेत. बेरोजगारीचा प्रश्न आहे. बेरोजगारांच्या प्रश्नामध्ये जगातील सर्व देशातील मुलं या ठिकाणी नोकरीला आहेत, परंतु पुणे लोकसभेमध्ये 1.5 लाख लोकांना अजून नोकरी मिळालेली नाही. ती नोकरी देण्यासाठी मी जर लोकसभेला निवडून आलो तर ह्या 1.5 लाख बेरोजगारांना मी नोकरी पुणे शहरामध्ये देणार आहे. अशा अनेक समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
इतर उमेदवार आपल्या नेत्याच्या नावाने मतदान मागतायत, पक्षाच्या नावाने मागतायत, तुम्ही कोणाच्या नावाने मतदान मागणार?
मी जे माझं व्यक्तिमत्व जे काही 20 वर्षामध्ये मी केलेलं आहे, जे काही पुणे शहरामध्ये माझं काय जे चरित्र आहे, माझ्या माध्यमातून मी लोकांना मतं मागणार आहे की बाबा उमेदवार कसा आहे, उमेदवार स्वच्छ आहे का, उमेदवार पैसेवाला आहे का, उमेदवार भ्रष्टाचारी आहे का, हे पाहून सर्व लोकांनी मला मतदान करावं.